नमस्कार मंडळी, आपलं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण भिजवलेल्या वाटाण्याची उसळ कशी बनवायची किंवा रसाभाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही रेसिपी एकदम करायला सोपी आहे आणि कमी साहित्यात बनणार आहे. जेव्हा घरात भाजीसाठी काहीच नसतं त्यावेळेस तुम्ही ही भाजी नक्की करू शकता. त्यासाठी मी इथे एक प्लेट भिजवलेला वाटाणा कुकरमध्ये घेतलेला आहे. त्यानंतर दोन मीडियम साईजचे बटाटे साल काढून अशा पद्धतीनं उभे काप करून कट करून घेतलेले आहेत, ते देखील या कुकरमध्ये घालायचे आहेत. त्यानंतर आपण याच्यामध्ये दीड ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि कुकरला झाकण झाकून साधारण तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्यामध्ये आपला बटाटा आणि वाटाणा देखील छान शिजतो. आता कुकरचं झाकण झाकून इथे मी तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर कुकर थंड होते तोपर्यंत आपण इकडे गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढईमध्ये अर्धी वाटी खोबऱ्याचे काप मी कट करून घातलेले आहेत, ते दोन मिनिटे परतून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये मीडियम साईजचे दोन काप करून घेतलेले कांदे चिरून घातलेले आहेत. याच्यावरती थोडंसं तेल घालून कांदा आणि खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता त्यानंतर मी इथे एक हिरवी मिरची देखील घातलेली आहे, ती देखील याच्यामध्ये एक मिनिटभर परतून घ्यायची. त्यानंतर तुम्ही पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि दोन इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे, तो देखील याच्यामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा. आणि इथे मी कोथिंबीरच्या काही काड्या आणि कोथिंबीर घातलेली आहे, ती देखील याच्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण याचं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून वाटण बनवून घेणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही वाटण बनवलं तर भाजीला एक वेगळी चव आणि येते आणि भाजी चवीला सुद्धा छान होते. आता हे मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. अशा पद्धतीनं हे इथे मी हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपला कुकर देखील थंड झालेला आहे. कुकरचं झाकण काढून बघूया. आता वाटाणा देखील आपला व्यवस्थित शिजलेला आहे. वाटाणा आपला इथे अगदी मऊसूद शिजलेला आहे, बटाटा देखील व्यवस्थित शिजलेला आहे. त्यानंतर आता त्याच कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आणि जे आपण वाटण बनवलं होतं ते या तेलामध्ये टाकून परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी एक कट करून टोमॅटो घेतलेला आहे, तो मिक्सरला फिरवून घेणार आहे आणि ते मिक्सरला फिरवल्यानंतर त्याची प्युरी देखील या मसाल्यामध्ये घालून घ्यायची आहे.
दोन ते तीन मिनटं ही टोमॅटोची प्युरी आपण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आपण काही पावडर मसाले याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. इथे मी एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरे पावडर आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर एक चमचा मोठा एक चमचा मी इथे घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि त्यानंतर थोडासा पाव चमचा गरम मसाला देखील याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी घातली होती, त्यामुळं
याच्यामध्ये मी काही पाणी ॲड केलेलं नाही. तुम्ही जर टोमॅटोची प्युरी घातली नसेल तर याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं, म्हणजे हे आपले कोरडे मसाले करपणार नाहीत.
आता हा मसाला देखील एक दोन मिनिटे व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, जोपर्यंत या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत. इथं आपल्या मसाल्याला अगदी व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपण जे शिजवून घेतलेला वाटाणा आणि बटाटा आहे तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी एक्स्ट्राचं पाणी घातलेलं नाही. तुम्हाला जर भाजी पातळ हवी असेल तर तुम्ही पाणी घालू शकता. यानंतर मी चवीनुसार याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता ही भाजी आपल्याला मीडियम गॅसवरती एक चार ते पाच मिनिटे शिजवून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिटांनंतर आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे आणि भाजीला दाटसरपणा देखील छान आलेला आहे. आता ही भाजी तुम्ही पुरीसोबत किंवा चपातीसोबत देखील खाऊ शकता. चवीला एकदम अप्रतिम होते ही भाजी. आता गॅस बंद करायचा, त्याच्यावरती आपण कोथिंबीर घालून घेणार आहे. तर इथं आपली वाटाणा आणि बटाट्याची उसळ तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.